दिंडुरी तालुक्यातील अकराळे फाट्याजवळ बस आणि बलेनो कार या दोन वाहनांचा समोरासमोर अपघात होऊन बसने पेट घेतल्याची घटना घडली आहे या अपघातात का बलेनो कारण याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बलेनो कार ही नाशिक कडे येत होती तर बस कळवणकडे कडे जात होती यावेळी अकराडी फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा अपघात झाला यामध्ये बसने पेट घेतल्याने बलेनो कार मधील दोघांचा मृत्यू झाला तर बस मधील सर्व प्रवाशी सुखरूप असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे दरम्यान घटनेची माहिती मिळतात दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्यासह दिंडोरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले त्यानंतर त्यांनी आग विझवण्याचे प्रयत्न केले बसवाला बलेनो कारला ओव्हरटेक करत असताना हा अपघात झाल्याचे बोलले जात असून ही बस कळवा असल्याचे समजते ఎన్సీ న్యూస్ సా ప్రతినిధి రోహన్ దాని నా